पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेच्या सुधारित निकषानुसार राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर शिक्षक अतिरिक्त होतील अशी शक्यता वर्तविल्या जात असतानाच एक महत्त्वाचा असा प्रश्न महाराष्ट्र विधानसभेमध्ये उपस्थित करण्यात आलेला आहे. बुधवार दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीसला सन्माननीय सदस्यांनी तारांकित प्रश्नोत्तराच्या माध्यमातून संच मान्यतेच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा प्रश्न उपस्थित केला. त्या प्रश्नाला सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी उत्तर दिलेलं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये प्रश्न आणि त्याचं उत्तर आपण जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण संच मान्यतेच्या अनुषंगाने विधानसभेमध्ये जो तारांकित प्रश्न उपस्थित करण्यात आला होता तो प्रश्न आणि त्याचं उत्तर हे जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक प्रश्न, शासनाचे निर्णय, शासनाचे पत्र जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. प्रश्न आहे, शालेय शिक्षण विभागाने जाहीर केलेल्या संच मान्यतेच्या निकषांबाबत सन्माननीय सदस्यांनी हा प्रश्न विचारला होता. सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री पुढील गोष्टींचा खुलासा करतील काय? पहिला प्रश्न होता की शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस करिता शासनाने दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेल्या संच मान्यतेचे सुधारित निकषानुसार विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या आधारे शिक्षक व मुख्याध्यापकांची पदसंख्या निश्चित केली जात आहे, हे खरे आहे काय? या संदर्भात सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेले उत्तर आहे की हे खरे आहे. त्यानंतर दुसरा आणि तिसरा प्रश्न आपण जाणून घेऊया. असल्यास यापूर्वी एकसष्ट विद्यार्थ्यांमागे तीन शिक्षक असे असणारे प्रमाण आता शहात्तर विद्यार्थ्यांनंतर तिसरा शिक्षक असे असून इयत्ता सहावी ते आठवीसाठी नववी दहावीच्या शिक्षक मंजुरीत बदल करण्यात आले आहे, हेही खरे आहे काय? आणि तिसरा प्रश्न होता की असल्यास वरील सुधारणांमुळे राज्यातील सुमारे पंचवीस हजार शिक्षक अतिरिक्त ठरून अनेक शाळांमध्ये मंजूर शिक्षक पदसंख्या शून्य झाल्यामुळे त्या शाळा बंद पडण्याच्या मार्गावर असल्याचे निदर्शनास आले आहे, हेही खरे आहे काय? दुसऱ्या आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर काय दिलं ते आता आपण जाणून घेऊया. दोन व तीन हे अंशतः खरे आहे.
शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीसनुसार इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी या गटामध्ये आर टी ईच्या निकषानुसार आवश्यक असलेल्या तीस विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजेच सोळा विद्यार्थी असल्यास पुढील पद देय ठरते. मागील वर्षी तीन शिक्षक मंजूर असल्यास इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी करिता तिसऱ्या शिक्षक पदास एकसष्ट विद्यार्थी संख्येपर्यंत संरक्षण देय ठरते. दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील तरतुदींच्या आधारे इयत्ता सहावी ते सातवी आठवी या गटात किंवा कोणत्याही इयत्तेत वीसपेक्षा कमी पटसंख्या असल्यास त्या गटासाठी किमान एक शिक्षक अनुज्ञेय करून सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या संच मान्यता निर्गमित करण्याबाबत शासनपत्र दिनांक दहा तीन दोन हजार पंचवीस व दिनांक सव्वीस तीन दोन हजार पंचवीस शिक्षण संचालक प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे अन्वये कळविण्यात आले आहे. त्यामुळे शाळा शिक्षकाविना राहणार नाही. तसेच दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयातील इयत्ता नववी दहावीच्या निकषामध्ये शिथिलता देण्याच्या अनुषंगाने शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक यांच्याकडून प्रस्ताव प्राप्त झाला असून या अनुषंगाने शासन स्तरावर कार्यवाही सुरू आहे. यानंतर चौथा प्रश्न होता की असल्यास सुधारित संच मान्यतेनुसार केवळ आधार कार्ड असलेल्या विद्यार्थ्यांचीच पटसंख्या ग्राह्य धरण्यात आल्याने सुधारित निकषांविरुद्ध विविध शिक्षक संघटनांनी तीव्र आक्षेप घेतले असून माननीय उच्च न्यायालयाने या सुधारित संच मान्यतेस तात्पुरती स्थगिती दिली आहे, हेही खरे आहे काय? या प्रश्नाचं उत्तर होतं की हे अंशतः खरे आहे. शिक्षण संस्थांमधील अतिरिक्त खोट्या विद्यार्थी संख्येबाबत श्री पी व्ही हरदास, माजी न्यायमूर्ती, माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद यांच्या अध्यक्षतेखालील समितीने केलेल्या शिफारसीनुसार संच मान्यता निर्धारित करताना आधार प्रमाणित विद्यार्थी संख्या विचारात घेतली जाते. शासन निर्णय दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीस मधील संच मान्यतेच्या सुधारित निकषांच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालयामध्ये सदर शासन निर्णयास स्थगिती देण्यात आलेली नाही.
त्यानंतरचा पाचवा प्रश्न होता की असल्यास नवीन संच मान्यतेमुळे बालकांचा शिक्षणाचा हक्क, शाळा जवळ असण्याची गरज, शिक्षकांच्या नोकऱ्यांची सुरक्षितता आणि गुणवत्तेवर परिणाम होणार असल्यामुळे सुधारित निकष रद्द करून पूर्वीप्रमाणे संच मान्यता लागू करण्याबाबत शासनाने कोणती कार्यवाही केली वा करण्यात येत आहे? या प्रश्नाचं दिलेलं उत्तर होतं की दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंधराच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याच्या अनुषंगाने तत्कालीन अपर मुख्य सचिव शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन समितीच्या बैठका होऊन आयुक्त शिक्षण पुणे यांच्याकडून प्राप्त अहवालानुसार दिनांक पंधरा तीन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयान्वये संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करण्यात आले आहेत. सदर निकषामध्ये दिनांक एकोणवीस नऊ दोन हजार चोवीस व दिनांक नऊ दहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये सुधारणा करण्यात आली आहे. त्यानंतरचा सहावा प्रश्न होता की नसल्यास विलंबाची कारणे काय आहेत आणि या संदर्भात सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांनी दिलेलं उत्तर होतं की प्रश्न उद्भवत नाही. सन्माननीय सदस्यांनी विधानसभेमध्ये संच मान्यतेच्या अनुषंगाने अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न हे सन्माननीय शालेय शिक्षण मंत्री महोदयांना विचारलेले आहेत आणि या प्रश्नाला सन्माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी महत्त्वाची अशी उत्तरं दिलेली आहेत. शालेय शिक्षण विभागाने जाहीर केलेल्या संच मान्यतेच्या निकषाच्या अनुषंगाने हे काही महत्त्वाचे असे प्रश्न होते. शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस करिता शासनाने दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेल्या संच मान्यतेच्या सुधारित निकषाच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या आधारे शिक्षक आणि मुख्याध्यापकांची पदसंख्या ही निश्चित केल्या जात आहे. यामुळे राज्यामध्ये अनेक शिक्षक अतिरिक्त होताना दिसत आहे. त्या संदर्भात विधानसभेमध्ये सन्माननीय सदस्यांनी प्रश्न विचारला होता. बुधवार दिनांक नऊ जुलै दोन हजार पंचवीसला विचारलेला हा तारांकित प्रश्न आणि त्याचं उत्तर आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.